C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज इथं प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पाबाबत स्थानिक नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढते. ही जागा गावासाठी आवश्यक असलेल्या क्रीडांगणासाठी राखून ठेवावी अशी मागणी सातत्यानं होतीये. याच पार्श्वभूमीवर आमदार बच्चू कडू कोल्हापूर इथं आयोजित दिव्यांग शेतकरी मेळाव्याच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान त्यांना कुंभोजमधील परिस्थितीची माहिती देण्यात आली. या माहितीची गंभीर दखल घेत आमदार बच्चू कडू यांनी जिल्हाधिकाऱ्यांना थेट फोनवरून संपर्क साधत सदर प्रकल्पाविषयी सूचना दिल्या. यावेळी कुंभोज येथील विविध घटकातील नागरिक व दिव्यांग शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः संतोष माळी, विश्वजित माने, राहुल माळी, गणेश सपकाळ यांनी या प्रकल्पामुळे संभाव्य नुकसान आणि गावातील तरुणांसाठी असलेल्या क्रीडांगणाच्या गरजांवर भर देत आपली भूमिका मांडली. त्यांनी सांगितलं की ही जागा गेल्या अनेक वर्षापासून खेळाच्या मैदानासाठी उपयोगात होती आणि परिसरातील तरुणांसाठी ती अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे सौर ऊर्जा प्रकल्पासाठी अन्य पर्यायी जागा निवडावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. विनोद शिंगे, कुंभोज.
हातकणंगलेमधले शेतकरी भेटले कंबोजला, तिथे आपण सौर ऊर्जेचे 30 एकर दिलं आहे पहिले जागा. आता पुन्हा तिथेच आपण आधी दुसरी जमीन वर करतो आहे. ते शेत चराई लोकांसाठी काही राहणारच नाही. दुसरा एक मुद्दा आहे. हा, पण 30 एकर आता बाकीची दुसऱ्या ठिकाणी त्या गावातलं कसं आहे, त्या याच्यावर आहे का तिथल्या आपण पशुपालक असेल याचा त्याचा विचार करावा लागेल ना तुम्हाला. आणि त्या जमीन, हा, त्यांच्यावर ते अवलंबून आहे सगळे शेती, म्हणजे शेती म्हणजे पशुपालकांचा मोठा प्रॉब्लेम. हा, तेवढं बघा. आणि हे अंत्योदय योजना आहे ना, ते अपंगांना भेटत नाही जिल्ह्यात.
35 किलो धान्य अंत्योदय. कुंभोजला. कुंभोजला.
ते अंत्योदयचं आपण जर
अंत्योदयाचं जे टार्गेट आलेलं आहे, मी सर्क्युलरच काढले की नवीन अंत्योदय फक्त दिव्यांगांना द्यायचं.
हा.
असं सर्क्युलरही काढले.
बरं.
जे दुसऱ्या कोणाला देता, जे जास्त पर्सेंटेज दिव्यांग आहे त्यांना द्यायचं, आम्ही तरी बघतो.
ठीक ठीक. म्हणजे यांना पाठवतो लागेल तर भेटायला.
हा, चालेल सर, पाठवतो.